हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होता. आज आहे आठ जून आणि आज आमच्या लग्नाला झाले आहेत आ, सहा वर्ष पूर्ण. तर बाहेर जायचं होतं पण आज काय जाणं झालं नाही. आम्हाला झूला बघायला जायचं होतं. पिलूचं खूप चाललं आहे. तिकडनं आल्यापासून आम्ही जेव्हा गेलो होतो त्याची जंगल सफारी त्याला बघायचं होतं, पण तिथं तीन चार तास लागतील. म्हटलं आज कॅन्सल करूया, बघू नेक्स्ट संडेला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा जाऊया. तर कुठे बाहेर जाणं झालं नाही आणि देवाच्या दर्शनाला पण जायचं नव्हतं, त्यामुळे तिकडे पण गेलो नाही. तर फक्त आता पनीरची भाजी बनवणार आहे मी, सिंपल साधी मसाला पनीर आणि श्रीखंड बनवले, बाकी केक बनवला आहे ट्रफल चॉकलेट, त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर इथं मला चॉकलेट केक बनवायचा आहे, तर मी चॉकलेट केकचा ना बेस बनवून घेतलेला आहे आणि याआधी पण भरपूर व्हिडिओ मी बेस कसा बनवायचा त्यावरती अपलोड केलेले आहे, सो नक्की बघा. त्यानंतर बेस बनवून थंड होण्यासाठी ठेवला होता. त्यानंतर मग इथं मला बनवायचं होतं गनाश किंवा मग तुम्ही याला ट्रफलही म्हणू शकतात. थंड झाल्यानंतर ते ट्रफल तयार होतं आणि जोपर्यंत गरम असेल किंवा मग नॉर्मल असेल त्यावेळेस ते गनाश असतं, म्हणजे थोडं लिक्विड फॉर्ममध्ये. आणि पूर्ण जेव्हा ते होतं असं चॉकलेटसारखं आपण असं बघा मी तुम्हाला दाखवेल पुढे. तर हे काय करायचं, क्रीम जी आहे ना तर अर्धी वाटी घेतली तर आपल्याला हे गनाश सॉरी चॉकलेट जे आहे डार्क कंपाऊंड ते एक वाटी घ्यायचं आहे, म्हणजे वन एस टू टू असं प्रमाण घ्यायचं आहे. तर बघा किती छान आपण जसं कॅडबरी वगैरे खातो त्या पद्धतीने हे तयार झालेलं आहे. तर त्या याला मी पूर्णपणे थंड होऊ देणार आहे. आणि चॉकलेट ट्रफल केक म्हणजे यामध्ये अजिबात मी क्रीमचा यूज करणार नाही, जे आहे ते सगळं काही चॉकलेटच असणार आहे. चला इथं बेस तयार आहे. तर आता मी बेस थ्री पार्टमध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला जर टू पार्टमध्ये कट करायचं असेल तर तुम्ही टू पार्टमध्येही कट करू शकतात. तर बघा इथं कट करून घेतला. त्यानंतर इथं मी धाग्याने करते, नाही तर तुम्ही डायरेक्ट आपलं सुरीने केला तरीही चालू शकतं. त्यानंतर इथं कट करून घेतल्यानंतर काय करायचं, तुम्हाला मी आधीच सांगितलं आपल्याला क्रीमचा अजिबात, कारण काय झालं एवढंच केक बनवायचा होता आणि ट्रफल केक बनवलाही नव्हता. म्हटलं चला आज बनवूया. तर इथं मी कट करून घेतलं आहे बघा. त्यानंतर आपलं खाली जे आहे बेस चॉकलेट सॉरी केकचा तो ठेवायचा. त्यानंतर खाली जर तुम्हाला क्रीम असेल तर क्रीम लावायची, म्हणजे आपला केक अजिबात जागेवरून हलत नाही. आता इथे चॉकलेट आहे त्यामुळे मी चॉकलेट लावते आहे. तर बघा हे गनाश जे आहे ते तयार झालेलं आहे. खाली लावून घेतलं. त्यानंतर सगळ्यात जो आहे ला बेसचा लेअर तो ठेवला. त्यानंतर त्यावरती शुगर सिरप टाकायचं छान व्यवस्थित, खूप जास्त नाही टाकायचं, खूप कमी नाही टाकायचं.
त्यानंतर त्यावरती आता गनाश लावायचा आहे आपल्याला. गनाश जो Chocolate Truffle Cake आहे, तुम्हाला मी आधीच म्हणले त्यामध्ये क्रीमचा अजिबात वापर होत नाही, पूर्णपणे हा चॉकलेटचा केक असतो, त्यामुळे तो कॉस्टली असतो आणि टेस्ट तुम्ही म्हणाल तर अप्रतिम असते, खूप छान टेस्ट लागते याची. तर बघा ही गनाश मी यावरती टाकून घेतलेला आहे व्यवस्थित छान. तिथं जे आहे स्प्रेड करून घ्यायचं, जसं आपण क्रीम लावतो त्याच पद्धतीने तुम्ही यामध्ये चोको चिप्स टाकू शकता. त्यानंतर डार्क कंपाऊंड बारीक करूनही टाकू शकता. दोन तीन स्टेप तुम्ही यामध्ये फॉलो करू शकतात. त्यानंतर वरतून चोको चिप्स टाकले आणि तो पुन्हा जो लेअर होता तो लावून घेतला. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ना इथं पुन्हा शुगर सिरप मी टाकलेले आहे, तुम्ही स्प्रे पण करू शकतात किंवा असं स्पूनने पण टाकू शकतात. त्यानंतर सगळं बाजूने काय करायचं आपल्याला कोट करून घ्यायचं आहे, म्हणजे फिनिशिंग देऊन घ्यायची. आणि काय होतं केकला हाईट जास्त येते, क्रीम असो किंवा मग हे असो, कारण वरतून टाकलं तर तुम्ही तो केक बेस खाली दबल्या जाणार, त्यापेक्षा साईडने केलं तर त्याला थोडीशी म्हणजे सपोर्ट भेटतो. त्यामुळे साईडने इथं मी जे आहे ना गनाश लावून घेत आहे. आणि हो, हे के हा जो केक आहे ना कॉस्टली पण असतो आणि मेन म्हणजे हे डार्क कंपोनंट पहिले ऐंशी रुपयाला भेटायचं, आता जवळपास एकशे ऐंशी, एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तरच्या पण रेंज आहे त्याचे, म्हणजे डबल झालेलं आहे. त्यामुळे हे केक थोडे कॉस्टली असतात. आणि तुम्ही म्हणाल बेकरीचे केक, तर बेकरीचे केक जर तुम्ही खाल्ला तर पूर्ण त्यामध्ये क्रीम असते, काहीही व्यवस्थित नसतात, काही काही ठिकाणी असतात चांगल्या क्वालिटीचे. त्यामुळे आणि घ जो आपला होममेड केक असतो ना त्याची टेस्ट वेगळीच असते आणि हायजीन पण मेंटेन केलेलं असतं. त्यामुळे मला तरी वाटतं मी बनवते म्हणून नाही, पण आपण घेताना पण काय म्हणतो, अरे घरी बनवलेलं आहे मग आपण घेऊया. त्यानंतर तिसरा पण लेअर ठेवला आणि बघा सगळं माझं क्रमकोट करून झालेलं होतं. आणि पुन्हा आता मी फायनल इथं फिनिशिंग देऊन घेत आहे, म्हणजे साईडने जसं क्रीम क्रीम लावून जशी फिनिशिंग देऊन घेतो तशीच इथं साईडने त्यानंतर वरती छान अशी फिनिशिंग देऊन घ्यायची. आणि हा केक मी खूप दिवसांनी बनवलेला आहे, नाही तर आणखी खूप छान यापेक्षा पण खूप सुंदर फिनिशिंग आली असती. कारण थोडंसं आपली कोणती गोष्ट बघा आपण केली आणि थोडासा गॅप पडला तर पुन्हा मग ते गोष्टी व्यवस्थित आणि येण्यासाठी वेळ लागतो. तरी पण म्हणजे आणि मेन म्हणजे सामान काय पूर्ण मी आणलेलं नव्हतं, जे घरामध्ये होतं त्यामध्येच ॲडजस्ट केलं होतं. म्हटलं चला, कारण पूर्ण ऑर्डर्स येणार नाही इथं आणि जे आहे त्यामध्येच ॲडजस्ट करूया, म्हणून मग मी हे जुगाड केलेला आणि खूप छान झालेला केक मेन म्हणजे. तर या पद्धतीने तुम्ही फायनल फिनिशिंग देऊन घेऊ शकता. सर्व बाजूने केक लावून घे म्हणजे सॉरी क्रीम लावून घ्यायची किंवा ते चॉकलेट ट्रफल आहे तर ट्रफल लावून घ्यायचं आणि मस्त छान असा आपला केक तयार होतो. तर बघा इथं आता मी फिनिशिंग देऊन घेत आहे, जे माझ्याकडं होतं गणाश शिल्लक ते सगळं लावून घेतं. तुम्ही कधी असा केक खाल्लेला आहे का चॉकलेट गणाश? नसेल खाल्ला तर नक्की ट्राय करून बघा, बेकरीमध्ये पण भेटतो पण कॉस्टली असतो. तुम्हाला मी आधीच म्हणलं. हा झाला, त्यानंतर रसमलाई झाला. हे केक थोडेसे कॉस्टली येतात पण टेस्ट मस्त असते. तर बघा फायनल माझं इथं फिनिशिंग झालेलं आहे. थोडंसं डेकोरेशन करणार आहे, फ्लावर्स काढणार आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तिथं शेजारी बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन नक्की येईल. टेस्ट खूप छान असते. त्यानंतर तुम्ही तर पॅचुल्याने पण फिनिशिंग देऊ शकता.
जर पॅच्युलाईन व्यवस्थित नाही आली, थोडीफार डिझाईन करायची असेल तसं हे भेटतं बघा. आपल्या कोणत्याही बेकरीच्या किंवा मग जे आपलं केक मटेरियल शॉप असतं तिथं हे भेटून जातं. तर बघा इथं मी छान अशी फिनिशिंग देऊन घेतलेली आहे. त्यानंतर मग आता मला यावरतून पुन्हा जे होतं ना गनाश जे होतं ते टाकायचं होतं, तर खाली मग असं मी थोडंसं जुगाड करते, कारण मग खूप सगळं जे आहे ना अजिबात खराब वगैरे होत नाही. तर तुम्ही ही जर जे असेल ना अशी फिनिशिंग तरी चालते, तुम्ही यावरती पण डिझाईन करू शकता. पण माझ्याकडं होतं हे उरलेलं, म्हणलं याचं काय करणार, म्हणून मग मी यूज करून घेतलं आणि त्याला लुक पण छान येईल. मी यामध्ये दूध टाकलं होतं त्यामुळे त्याला थोडासा कलर चेंज होते बघा. मला लिक्विड फॉर्ममध्ये आणायचं होतं म्हणून सगळ्यात जास्त मला कंटाळा या गोष्टीचं, कारण खूप चॉकलेटचे हात वगैरे खूप म्हणजे खूप ते चॉकलेट हाताला वगैरे लागतं, त्यामुळे हा केक बनवायचा म्हटलं ना तर खूप मेहनत लागते याच्यासाठी आणि बाकीच्या पण गोष्टी असतातच. त्यानंतर साईडचं सर्व क्लीन करून घेतलं आणि फायनल तुम्हाला इथं मी केकचं लुक दाखवते. त्यानंतर आता थोडीशी डिझाईन करायची होती, म्हटलं चला फ्लावर्स काढूया. गनाश पूर्णपणे मी थंड होऊ दिला म्हणजे ते ड्राय होतं आणि आपली डिझाईनही छान येते. बघा इथं काढते आहे, जो नोझल हातात आला तो घेतला आणि छान अशी डिझाईन बनवून घेतली. तर केकचा लुक तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि हा केक जे मी बनवते कशासाठी ते तुम्हाला सांगितलंच नाही. तर केक बनवते आहे मी आमच्या ॲनिव्हर्सरीसाठी. तर जवळपास आमच्या लग्नाला आता झालेले आहे सहा वर्ष. त्यानंतर खाली छान अशी बॉर्डर करून घेतली. त्यानंतर थोडंसं डेकोरेशन करणार आहे, जे घरामध्ये बॉल्स अवेलेबल आहे गोल्डन कलरचे त्यानेच करणार आहे बघा. आणि बॉर्डर केल्यानंतर केकला जो लुक आहे ना खूप छान लुक येतो. आणि फायनल इथं माझा आता केक तयार झालेला आहे. फक्त थोडंसं वरतून डेकोरेशन करते. तर कसा वाटतोय केक नक्की कमेंट करून सांगा. आणि कधी नसेल खाल्ला तुम्ही चॉकलेट ट्रफल केक तर नक्की ट्राय करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की केक कसा झाला होता ते. तर बघा इथं मी तुम्हाला म्हटलं ना एकदम नॉर्मल डेकोरेशन करणार आहे, तर ते करून घेते आणि मस्त आपला चॉकलेट ट्रफल केक तयार झालेला आहे. तर कसं वाटतोय नक्की कमेंट करा. आणि मग आता संध्याकाळी कट करणार आहे, त्याआधी थोडंसं म्हटलं जेवणासाठी काहीतरी स्पेशल बनवूया, कारण बाहेर तर आम्ही जाणार नाही आहोत. तर केकचा लुक कसा दिसतोय तरी पण पूर्ण जसा मला पाहिजे होता तसा आलेला नाही, एकदम असं वाटलंच नाही पाहिजे का घरी बनवलेला आहे. केकचा लुक तो वेगळाच असतो, तो काही आज माझ्याकडनं झाला नाही, थोडीशी धावपळ होते त्यामुळे. नाही तर तुम्ही यामध्ये पण माझे केक बघितलेच असतील, तर नक्की कमेंट करून सांगा केक कसा झाला आहे. आणि तर आता पुढे काय करते ते पण तुम्हाला दाखवते. तर इथं पापड तळून घेतलेले आहे, कारण आज मी तुम्हाला म्हटलं ना काहीतरी स्पेशल बनवायचं होतं, म्हटलं चला पनीरची भाजी बनवूया, ऑल टाईम फेवरेट असते ते. त्यानंतर इथं उडदाचे पापड होते ते तळून घेतले, पिल्लूलाही आवडतात, म्हटलं चला पापड तळून झालेले आहे. त्यानंतर मग तुम्हाला पुढे दाखवते मी आता काय काय बनवलेलं आहे आणि काय काय नाही. पण त्याआधी पापड म्हटलं चला कढईमध्ये तेल टाकलेलं आहे तर पापड तळून घेऊ. आणि त्यानंतर मग त्यामध्ये भाजी बनवूया, म्हणजे आपले दोन्ही कामं पटकन होतील आणि वेळही आपला कमी लागतो. कारण पुन्हा भाजी टाकली दुसरे कढईमध्ये घ्या, मग पुन्हा पापड तळा, त्या गोष्टी वाचतात. त्यानंतर इथं कढईमध्ये तेल होतं ते थोडंसं कमी करून घेतलं. त्यामध्ये पनीर जे होतं थोडंसं फ्राय करून घेतलं, कारण यांना फ्राय केलेलं आवडतं. मला डायरेक्ट टाकलं तरीही आवडतं, पण त्यांना थोडंसं हळद लावून तेलामध्ये फ्राय केलं ना, थोडंसं, खूप जास्त नाही, तर तसं त्यांना आवडतं, म्हणून मग मी तसं केलं. थोडंसं फा फ्राय करून घेतलं आणि मग त्यानंतर डिशमध्ये काढून घेतलेलं आहे बघा. आणि आता त्याच कढईमध्ये मी भाजी करणार आहे. तर प्युरी मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलं, कांदा, टोमॅटो, त्यानंतर थोडेसे खडे मसाले जे होते ना ते छान परतून घेतले होते. थंड झालेले आहे, मिक्सरमध्ये छान त्याची प्युरी करून घ्यायची, म्हणजे भाजीची टेस्ट एकदम अप्रतिम येते हॉटेलसारखी आणि अजिबात कांदा टोमॅटो कसली स्मेल येत नाही. त्यानंतर ही जी प्युरी आहे ना ती पण खूप छान परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपल्याकडे तेल सुटल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकायचे. तिथं मी लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, दोन प्रकारचं लाल तिखट आहे माझ्याकडे ते टाकलेलं आहे. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकला. त्यानंतर तुम्ही चिकन मसाला किंवा मग सॉरी चिकन मसाल्यापेक्षा आपला जो पनीरचा मसाला असतो ना, पनीर बटर पनीर किंवा कोणताही तुमच्याकडे असेल तर दुधामध्ये इथं मी मिक्स करून टाकलेला आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. तो छान मिक्स करून घ्यायचा. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे असेल कन्सिस्टन्सी बघून भाजीची तेवढं टाकायचं आणि छान एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये पनीर सोडायचे आहे. बघा त्याआधी मी छान ग्रेव्ही इथं परतून घेतलेली आहे, तुम्हाला म्हटलं तसं छान परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत आणि मग त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकतात. आणि ऑल टाईम माझी ही भाजी जी आहे पनीरची फेवरेट आहे. मला दुसऱ्या भाजींपेक्षा ही पनीर हंडी झालं, पनीर कढाई झाले, पनीर बटर मसाला झाला, कोणतीही तुम्ही द्या. आणि आम्ही पहिले राहतो तिथं खूप छान भेटायची, खूप म्हणजे खूप मस्त भेटायची भाजी. तर तुम्हाला मी म्हटलं ना, तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे असेल तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकतात. आता मला जेवढं पाहिजे तेवढं मी त्यामध्ये ॲड केलं. तुम्हाला जर इथं धनिया टाकायची असेल तर तुम्ही धनिया टाकू शकता. त्यानंतर इथं मी थोडंसं बटर ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर मग वरतून टाकणार आहे कस्तुरी मेथी. तुम्हाला धनिया टाकायची असेल तर तुम्ही धनिया टाकू शकता, मी तेच म्हटलं. आणि थोडंसं बाहेरचा आवाज येतो आहे त्यासाठी सॉरी, पण नंतर भरपूर कामं आहे म्हणून मग सध्याच करून घेते आणि ऑलरेडी लेट पण झालेला आहे व्हिडिओ. त्यानंतर यामध्ये थोडीशी मलाई टाकली म्हणजे टेस्ट छान येते. आणि तुम्हाला मी म्हटलं तसं कस्तुरी मेथी टाकली आणि ही कस्तुरी मेथी मी स्वतः घरी बनवलेली आहे उन्हाळ्यामध्ये, तर त्याचा पण व्हिडिओ चॅनलवरती आहे, नक्की बघा. त्यानंतर यामध्ये पनीर टाकलं जे मी फ्राय करून घेतलं होतं तेलामध्ये. त्या त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान अशी एक नॉर्मल आपली जी आहे भाजीला उकळी काढून घ्यायची. तर भाजीला उकळी येते तोपर्यंत म्हटलं चला केक कटिंग करूया. आणि केकचा लुक एवढा छान दिसत होता. आणि या ड्रेसची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर नक्की सांगा. तर हा मी मेशोवरून घेतलेला आहे, खूप छान निघाला हो आहे तो ड्रेस, तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मग इथं आम्ही केक कटिंग केलं, एकमेकांना केक खाऊ घातला आणि आद्विकला फक्त केक खायचा होता. आणि केकची टेस्ट म्हणाल तर वा, एकदम मस्त, शब्दच नव्हते. खूप दिवसातून म्हणजे मी ट्रफल केक शक्यतो केलाच नव्हता, घरी बनवला नव्हता. एक ऑर्डर ऑर्डर आलेला त्याच्यावर मी घरी नव्हता ट्राय केलेला आणि पिल्लूलाही आवडला, पिल्लूच्या बाबांनाही आवडला, त्यामुळे मग बाकी काही विषयच नसतो. त्यानंतर आमचा केक कट करून झाला आणि मस्त छान Anniversary Celebration झालं घरातल्या घरातच. बाहेर जायचं होतं फिरण्यासाठी पण कुठे आज जाणंच झालं नाही. म्हटलं ठीक आहे चला घरातल्या घरात केला, एन्जॉय केला, बस तेवढंच, बाकी काही नको. पिल्लूला खाऊ घातला आणि बघा आमची एक्सप्रेशन बघा किती छान आहे. तर तुम्ही यावरून विचार करू शकतात केकची टेस्ट किती मस्त झालेली आहे. आणि त्यानंतर मग आता आम्ही जेवण करणार आहोत. तर तुम्हाला मी म्हटलं तसं पनीरची भाजी बनवली आहे, त्यानंतर राईस, पापड आणि चपाती. तसं आजचा मेनू आहे आमचा ॲनिव्हर्सरीचा. तर असं हे छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि सध्या माझे व्हिडिओ पण व्यवस्थित येत नाही आहे, त्याचं कारण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तसं बघा असा हा मेनू आहे आजचा आमचा जेवणाचा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.